नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार चारशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर एक हजार. बाजार समिती अकोला, आवक दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर एक हजार. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक एक हजार नऊशे पंचवीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर आठशे पन्नास, सर्वसाधारण दर पाचशे पंच्याहत्तर. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक पाचशे क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर तेराशे. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक नऊ हजार सातशे एकावन्न क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. बाजार समिती खेड चाकण, आवक तीन हजार क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर एक हजार. तसेच बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक एक हजार बावीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे पन्नास, सर्वसाधारण दर आठशे. बाजार समिती सातारा, आवक दोनशे सव्वीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर बाराशे. बाजार समिती कराड, आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर पंधराशे. बाजार समिती सोलापूर, आवक वीस हजार दोनशे एकवीस क्विंटल, किमान दर शंभर, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर सातशे. बाजार समिती धुळे, आवक एकशे एकोणावीस क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे. बाजार.